गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासाठी गेली अनेक वर्ष पाण्याचा प्रश्न फार गंभीर बनलाय. तसेच सध्या चालू असलेली कृष्णा नदी व पंचगंगा नदीतून पाईपलाईन चालू आहे. त्या ठिकाणी कृष्णा व पंचगंगा नदीमधून दुर्गंधीयुक्त पाणी येत असतं. त्यामुळे दरवर्षी अनेक नागरिकांना रोगराई पसरत असते. काविळीसारखे आजार होऊन लोक मृत्युमुखी पडलेत. तसेच त्या पाईपमधून येणारं पाणी मैलायुक्त असतं. आठवड्यातून एक वेळा येत असल्यामुळे नागरिकांचे हाल होतात. तसेच अनेक वेळा या संदर्भात जन आंदोलन झालंय. तसेच इचलकरंजी शहरात पाईपलाईनसाठी वारणा नदीतून प्रस्ताव पाठवला होता, त्याला विरोध करण्यात आला. त्यानंतर सुळकूड योजनेतून प्रस्ताव पाठवला, त्याला देखील विरोध झाला. त्यामुळे इचलकरंजी शहर हे औद्योगिक वस्ती असूनही पाणी प्रश्न गंभीर झालाय. म्हणून इचलकरंजी नारी शक्ती यांनी पंचगंगा नदीला पूजन करून व आरती करून त्यानंतर खासदारकीच्या अर्जाची पूजा करून सर्व महिलांनी रमेश पाटील यांना अर्ज भरण्यास सांगितला. म्हणून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून इचलकरंजीचा आवाज दिल्ली दरबारी जाण्यासाठी मला खासदारकी निवडणूक लढवण्यासाठी इचलकरंजी नारी शक्ती महिलांनी आग्रह धरलाय, असं रमेश पाटील यांनी सांगितलं.
दहा वर्ष झाली अशुद्ध पाणी मिळतंय, त्यामुळं इचलकरंजीचे गेली पाच वर्षाच्या पाठीमागं जवळजवळ कावीण होऊन चाळीस ते पंचेचाळीस लोक मेली होती. त्यावेळेला देखील कुणी लक्ष दिले नाही. तरी या वर्षात आम्ही उपोषणाला बसलो, आंदोलन केलो, त्या पद्धतीनं देखील आम्हाला पाठिंबा कोणाचा मिळाला नाही. त्यामुळे इचलकरंजी शहराला चांगल्या पद्धतीचं पाणी मिळावं म्हणून या महिलांनी, सगळ्या इचलकरंजीच्या महिलांनी मला अर्ज भरण्यास आग्रह केला आहे. त्यामुळे त्यांचा अर्ज मी स्वीकारत आहे. त्या नदीहून येऊन त्या महिलांनी गंगेचं पूजन करून मला अर्ज ताब्यात दिलेला आहे, तुम्ही भरावंच म्हणून. मग एक दोन तीन दिवसात आम्ही कोल्हापूरला जाऊन अर्ज भरणार आहे. तसेच इचलकरंजी शहरामध्ये हे आता दिसतंय एक सगळे दगड पडलेले आहेत, पेंगाळ वेढलेला आहे, या पाण्याचा वास येत आहे, असं अशुद्ध पाणी इचलकरंजीला मिळालं. यावर यामुळं नेते मंडळीचे कुणाचंच लक्ष नसल्यामुळं आम्ही सर्वसामान्य माणूस असल्यामुळं आणि तरी माणूस असल्यामुळं या नगरीची सोडवणूक, पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही अर्ज भरणार आहे. त्यामुळं इचलकरंजीच्या जनतेनं सर्व माजी माजी नगरसेवक यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा पाण्यासाठी अशी मी वन विनंती करत आहे. तसेच यंत्रमागसाठी देखील यंत्रमाग गेल्या दहा वर्षामध्ये बंद पडलेले आहेत. पंच्याहत्तर टक्के यंत्रमाग बंद पडलेले आहेत. वीज सवलत नाही, त्यांना आश्वासन देतात, नुसता गुलाल लावतात. त्यामुळं यंत्रमाग बंद पडल्यामुळं मालक लोक काम, कोण पानपट्टी काढलाय, कोण पा माळवं विकतोय, असं अनेक उद्योग त्यांनी काढलेले आहेत. त्यावर यंत्रमागचे अवलंबून असणारे पानपट्टीवाला, रिक्षावाला बरेचसेच धंदे बंद पडलेले आहेत. त्यामुळे इचलकरंजीत फार अवस्था डेंजर झालेली आहे. त्यामुळं आम्ही या इचलकरंजीचा मी रहिवासी असल्यामुळं इचलकरंजीच्या जनतेनं सर्वच मला पाठिंबा देऊन इचलकरंजीचा खास खासदार करावा अशी माझी विनंती आहे सर्व नागरिकांना.